Hello, good morning everyone. कसे आहात सर्व? मस्त राहा, मजेत राहा. आत्ता सकाळचे 7 वाजले आहेत आणि मी माझ्या कामाला तयारी केली आहे. कारण आता शेगडी वगैरे साफ करून घेते. शेगडी साफ करण्यासाठी मी भांड्या घासायचा जो तारेचा काथ्या असतो तो यूज केला आणि साबण, भांड्याची साबण पण यूज केलेली आहे. त्यानेसुद्धा शेगडी एकदम क्लीन निघते बरं का. हे बघा, इथे जे आहे ना हे पूर्ण निरमा मी वापरलाच नाही, निरमा पण वापरते पण कधी कधी साबण पण वापरते. आणि तारेची असल्यामुळे शेगडी आपली क्लीन होते. स्टीलची शेगडी खूप घाण होत असते ना, त्यामध्ये बारीक बारीक कण साठलेले असतात. ते रेग्युलर आणि नेहमी जर आपल्याकडून एखाद्या वेळेस राहिली तर ती खूप काळी दिसायला लागते. त्यामुळे हे कात्या असतो ना, यानं साफ केली तरी पण होऊन जातं. आता या ठिकाणी मी पूर्ण साबणच वापरलेली आहे आणि कात्या वापरला आहे तारेचा, तर शेगडी एकदम क्लीन करते. आता शेगडी क्लीन करून झाल्यानंतर इथं माझं बाकीचं जे काम आहे ते पटापट आटपून घेते, कारण सकाळच्या वेळेत घाईघाई होत असल्यामुळे हे काम मी सकाळी पटापट करून घेते. माझी आई सकाळी उठली की पहिलं गावाला कसं असायचं, सकाळी उठलं की झाडू मारणे वगैरे हे सगळं काम करायचे. तसंच या प्रकारे मला पण तीच सवय आहे आणि तीच मी फॉलो करते. आता इथे बघा, मी पटापट शेगडी वगैरे साफ करून घेतली. आता बाकीचे कामं जे आहेत ते झाडू मारणे वगैरे हे करून घेते, कारण जेवढं आपण लवकर आणि पटापट करणार तेवढा आपला वेळ वाचतो. एक दिवस जर आपण घराला झाडू नाही मारला तर जाळी लगेच दिसते आणि कचरा पण एवढा दिसतो की असं वाटतं 8 दिवस आपण साफ केलेलं नाही. त्यामुळे परत सकाळी उठल्यानंतर पहिलं झाडू मारून लादी पुसून घेणं खूप गरजेचं असतं. आता या ठिकाणी मी पूर्ण झाडू मारत आहे आणि बाकीचं जे काम आहे ते पण करणार आहे, कारण सकाळची घाई असते, मुलांना टिफिन वगैरे द्यायचा असतो, म्हणून थोडंसं लवकर उठलं ना तर आपलं काम व्यवस्थित पार पडतं. पण जर वेळ झाला तर मग होत नाही, कारण रोज वेगवेगळे पदार्थ बनवणे, वेगवेगळं हे करून देणं मुलांना, तर त्यामध्ये आपला वेळ जातो. आता या ठिकाणी मी दूध गरम करून घेतलंय. आता चहा पण लगेच ठेवला आहे, कारण सकाळची तयारी असल्यामुळे सर्वांना चहा आवडत असे. बाहेर छान असं पावसाचं वातावरण आहे आणि चहा पण आपल्याला प्यायला खूप मस्त वाटतं. तर इथे मुलांसाठी मी दूध एका कपामध्ये ओतले आणि चहा ओतते.
खरं म्हणजे पावसाळ्यात ना चहा आणि भजी किंवा असं तळलेले आयटम असतील ना तर खूप छान वाटतं, कारण निसर्ग एकदम असा थंड आणि म्हणजे खूप छान झालेला असतो, म्हणून खूपच भारी वाटते. आणि आता काम माझं झालंय, तर मी या ठिकाणी आपल्याला नाश्त्यासाठी तयारी करत आहे. नाश्त्यासाठी मी डोशाचं पीठ करून घेतलेलं आहे. मी या ठिकाणी dosa बनवणार आहे. dosa कसं आमच्या घरात सर्वांनाच फेवरेट आहे, त्यामुळे मी dosa सकाळी संध्याकाळी कधी पण करते. डोशाचं काहीच हे नाही, dosa इडली जास्त आमच्याकडे चालतं. या ठिकाणी मी पटापट डोसे करून घेणार आहे आणि डोसे झाल्यानंतर आपल्याला मुलं सॉस वगैरे जाम कशाबरोबर पण त्यांना आवडतो. असंच नाही की चटणीच असली पाहिजे किंवा हेच असलं पाहिजे असं काही नाही. तर या ठिकाणी डोशाची तयारी चालली आहे. डोसे पटापट करून घेणार आहे, कारण सकाळची वेळ असल्यामुळे आपण पटापट आटपलं ना की आपलं काम हे व्यवस्थित होतं. आता छोटं बाळ माझं झोपलेलं आहे, त्यामुळे मी पटापट काम करून घेते. तो उठल्यानंतर त्याच्याकडे लक्ष द्यावं लागतं. त्याच्याकडे लक्ष नाही दिलं की तो परत त्याचं चालू होतं. आता इथे मी dosa आणि चपात्या दोन्ही कामं उरकून घेत आहे आणि काम झाल्यानंतर थोडंसं रिलॅक्स होणार आहे. आता या ठिकाणी सगळं काम झालंय. आता मी पूर्ण बाकीचं जे काम आहे, तसंच जे आपले भांडे असतात, झाडू असतो, कपडे असतात, हे सर्व काम पटापट करून घेणार आहे. कारण इथे कसं आपल्याला एखादी गोष्ट करायची म्हटली की त्यामध्ये खूप वेळ जातो. असं व्हायला नको म्हणून सकाळी जेवढं आपण लवकर उठून काम करायला लागू ना, तेच आपलं काम बरोबर असतं. या ठिकाणी मी चपातीचं पीठ मळून घेतलं आहे आणि इकडे medu vde पण बनवलेत. तर medu vde कोणाकोणाला आवडतात कमेंट करून नक्की सांगा. वेगवेगळ्या प्रकारचे आपण medu vde बनवू शकतो आणि खूप टेस्टी आणि झटपट पण medu vde होतात. तर आता मी या ठिकाणी medu vde बनवलेले आहेत. सर्वांनी नाश्ता करण्यासाठी नक्की या आणि आपले जे medu vde आहेत कसे झालेत कमेंट करून नक्की सांगा.